दहीहंडी उत्सव आता धांगड धिंगा झाला आहे. श्रावण वद्य अष्टमीला श्रीकृष्ण मथुरेमध्ये कंसराजाच्या कैदखान्यात असलेल्या देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी जन्म घेतो. पुढे वासुदेव त्यांना गोकुळात नंदराजाच्या घरी सोडून येतो. गोकुळामध्ये लहानचा मोठा होत असताना गोपाळांसह दही काल्याचे आयोजन करतो, अशी आख्यायिका आहे आणि अध्यात्मशास्त्रही असेच सांगते आहे. तोच थरार आजही समाजात मानला जातो, मान्य केला जातो. आता त्याचे पावित्र्य पहिल्यासारखे राहिलेले नाही. थरावर थरांचा थरार व पैशांचा करार, नटनट्यांचा नाचगाण्यांचा बाजार याने उत्सवाला आता व्यापाराचे स्वरूप आले आहे. निवडणुकांचा मौसम असेल तर पैशांचा पाऊसच पडतो. गोविंदा पथकांची कमाई होती, अपघात घडल्यास विमा मिळतो, मात्र लोकांना त्याचा काहीच उपयोग होत नाही, लाभ होत नाही. कर्जदारांची हालत म्हणजे सावकारांची मानेवर सुरी तर बँकांची रामपुरी होय. लोकांनी करायचं काय? येथे व्यवस्थाच कोलमडली आहे. सरकारच्याच बोडक्यावर काही लाख कोटींचे कर्ज आहे. लोकांनी जगायचं कसं? सरकारने गोड गोड बोलत बोलत अशी तजवीज करून ठेवलेली आहे. महाराष्ट्रात जो पण जन्माला येतो त्याच्या डोक्यावर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हजाराचे कर्ज हे असतेच असते. मग त्याचे त्याला माहिती असो किंवा नसो, त्याचा त्याला लाभ हो किंवा न हो, परंतु त्या कर्जाचा हकदार हा तो असतोच असतो. अशा वेळी लोकांनी कोणाकडे पाहायचे आणि त्यांच्यासाठी कोण मायबाप होऊन धावून येणार आहे? मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.